नमस्कार मंडळी, हे आहे आमचं रेशीमची बाग. आणि आता हे अति पावसामुळे पानं पिवळी झालेत आणि थोडी जून झालेत. हा आता पाला आमच्या रेशीम किड्यांच्यासाठी खाण्यायोग्य नाही आहे, म्हणून आम्ही आता ही आज छाटणी करायसाठी आलो. हे बघा, असे ब्रँचेस कटिंग करणार हे असे, आणि मग ह्याला हे असं पाला इथंच कुजवणार, कारण याच्यातूनच आम्हाला नत्र मिळतं ह्या पाल्यातून, म्हणून असं इथंच डिकम्पोस्टिंग करणार आहे. आणि हे आता तण वगैरे वाढलेलं ते सगळं काढत आहे आम्ही. हे आता स्वच्छ करणार आणि मग ह्याच्या नवीन पालज्या आल्यानंतर आम्ही बॅचेस घेणार आहे. अशी आहे आमची रेशीमची. यावेळेला जरासं अति पाऊस झाल्यामुळं, नाहीतर आत्ता आम्ही या ऑक्टोबरला घेणार होतो. खूप छान पाला आलेला, पण पाऊस भरपूर आहे, अजूनही पाऊस आहे. आज दुपारी पण भरपूर पाऊस पडला, त्यामुळं आता संध्याकाळचे वाजले पाच आणि आता थोडं कटिंग करायसाठी मिळाले. काल थोडं केलं, आज हे थोडं कटिंग करणार आणि मग राहिलेलं ते तिकडचं तण काढायचं आहे अजून, ते काढणार. असं आता रेशीम शेतीची तयारी सुरू केलेली आहे. बघू आता पुढचं अपडेट देत राहीन तुम्हाला.